सासूबाई, झाला स्वयंपाक?
हो झालं.
बरं, एवढं किचन आवरून घ्या आणि ते बाहेर भांडी तेवढं घासा.
बर.
आणि हा, ते थोडेसे कपडे पण पडले, तेवढं धुवून टाका प्लीज.
टाकते की.
मला ना लय कसं तरी होऊ राहिलं आज.
काय नशिबाला आहे. मी मला वाटलं की लेक मला 4 रोज बसून ठेवीन इथं आणले तर आता हे धुणं आणि भांडण मलाच करायचं असेल.
सासूबाई, अहो झालं का काम?
हा. झालं अगं, धुणं धुवून टाकलं, भांडे घासले, किचन पुसलं, सगळं झालं बघ. थकवा आलाय गे.
माझे लय पाय दुखू राहिले हो.
हा.
पाय दुखताय खूप, काय माहिती काय झालंय सकाळपासून. नुसतं असं लय कसं तरी होऊ राहिले. मग थोडेसे पाय दाबून देता का?
हो देते की.
हा.
अरे देवा, असे कर माय थोडे.
हो. बरं वाटतंय बघा आता कसं.
आण टाकतीस का थोडं मग? हा?
नाही, कसं
हे काय बघायला लागलोय मी? काय रे?
दादा.
अगं पाय दाबायलीस का काय तुझी ती? आणि काय ग हे तो बैल कुठे तुझा? हे शिकवलं तुझ्या माई बापानं सासूकडून पाय दाबून घ्यायचे? हा.
नाही, थोडस.
बाळ्या, हे बाळ्या.
हा मामा.
इकडे बरं तू. अरे काय बघायलो काय मी? हा, अरे अर्धी राहील नाही माझी बहीण. काय केलं काय तुम्ही असं? आणि महिन्यापूर्वी काय म्हणलं होतं तू? मामा जमीन विकू द्या, वाडा विकू द्या.
तर मी काय म्हणते, आपण ना तो फ्लॅट घेऊ. अहो, 45 लाखाचा आहे फक्त.
का 45 लाख म्हणजे काय तुला कमी किंमत वाटली का? हा.
अहो जाऊ द्या ना, तुम्ही पैशाला काय एवढं पाहू राहिले? अहो तुम्हाला माहिती आहे का, तिथे किचन एकदम सेपरेट आहे, हॉल आहे, परत बाथरूम बिथरूम बेडरूम सेपरेट.
अगं तुझं सगळं खरं आहे, पण एवढे 45 लाख रुपये कुठून आणायचे?
अहो मग त्यात एवढं काय विचार करायचा?
मग?
आपल्या गावाला आहे ना घर आणि जमीन.
मग?
मग काय, आपण ना ती गावाची जमीन आणि घर विकून टाकू, पैसे भेटते ना आपल्याला चांगले.
तुला वाटतं आई विकू देईल लगेच लगेच ते?
आईचं काय एवढं? आणि तसं आहे गावाला काय राहिले हो, आईला घेऊन यायचं इकडं आपल्याकडं, आपण सांभाळू ना. आपण कायसाठी?
बरं.
मला वाटतं आपण ना तो फ्लॅट घेतला पाहिजे. अहो, असं मला पण बरं वाटायला नको असं राहायचं आपण. आणि तसं गावाला कुठं आपण जातोय, आहे का नाही?
ठीक आहे, मग मी आजच जातो, बघतो तिकडचं काय आहे, जागेचं आणि घराचं.
हा.
आणि आईला पण आपल्याकडे घेऊन येतो. हा.
हा, तिला घेऊन या आपल्याकडे.
ठीक आहे, चला ये आई, ये.
काय लय दिवस आणले रे.
अगं ये पायल, अगं बघ आई आली.
बरं झालं. कुठे गेली आता?
आले.
बाई, बरं झालं गं माय.
बरं आहे का तुम्ही?
हो. लय दिवसाला आले ना, तर म्हणलं आता सोबत मला राहायला भेटल.
बरं झालं, घ्या इकडे पिशवी.
आई जरा एक ग्लास पाणी घेऊन ये ना.
आणि लय दिवस झाले तुमच्या हातचा चहाच नाही केला, थोडा चहा पण करून आणा.
हा,
बर.
माझ्यासाठी पण घेऊन ये चहा.
इथे का आईला चांगलं सुखात ठेवतो म्हणून म्हणला होता का नाही तू?
तसं नाही मामा.
हा मग तसं नाही मग काय समज? हा, हे काय पाहायला लागले? तुझी बायको तिथं टेकून बसली टाक्याला, ती पाय दाबायला लागली. हा, तुला माहित नाही का गावात तुझ्या आईला मान कसा होता ते? अगं चांगली गावात पाटली होती, फार मोलकरीण करून टाकली तुम्ही. चार माणसं नुसते झुलत होते तुझ्या समोर. हा, आणि काय ग फार म्हणली होतीस मला तू, ह्याव करीन त्याव करीन, आनंदात ठेवीन, अमुक करीन. हा, आणि तू रे बाईला खाली काय बघतोस? माझ्याकडे बघ जरा. अगं ज्यांना माया नाहीत ना त्यांना किंमत विचार माहिती काय असते ते. अगं ह्यांना देवाच्या कृपेनं आईचं छत्र आहे, ह्यांना किंमत करणं होय नाही. अरे ज्याची आई गेली ना त्याला विचारा त्याची किंमत काय असते ते. बघा रे, चल चल ताई रे, तू माझा ऐक, तू तू बॅग घे आणि भर बॅग, चल माझ्यावर. माझून तुझा भाऊ जिवंत आहे, मी सांभाळतो तिला. अरे तुम्हाला एक आई जर झाली लाज वाटायला पाहिजे, आणि बैलासारखा नुसता उभा राहिलास. आणि काय गे हे? तुझ्या भावाच्या बायकोचे पाय जर तुझ्या आईला दाबले तुला बरं वाटेल का? हा, आणि मला तर मोठे वादे केलते तू, मी सासूबाईला आनंदात ठेवील, असं करील तसं करील, याव करीन त्याव करीन, आणि मोल करीन कोण टाकली तुम्ही त्याची पाप. हा चल ग ताई, तू काय बघत बसलीस?
मामा.
हा, तुझं काही ऐकणार नाही. मामा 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 काय करत नाही. चल तायडे, ती पिशवी घे, चल बसा तुम्ही दोघच जण.